Patil सध्या पुढे जाऊ,
आता ती बाजूला काढावं लागेल ना,
सगळ्याच पुढे घाला म्हणाले दादा.
आपली पुढे घालायची का?
नाही नाही, बाजूला डायरेक्ट पुढं तुम्ही चलत जा म्हणालेत पुढं आम्हाला.
तिच्यात काय झालंय का तिला?
तिला काय पण तिला पंक्चर झाली वाटतं ती काहीतरी.
काय झालं तिला?
काय झाले? संघर्ष Manoj Jarange patil सध्या धाराशिवमध्ये पोहोचलेले आहेत आणि धाराशिवमध्ये प्रचंड हा जनसमुदाय मराठ्यांचा उसळलेला आहे आणि प्रचंड गर्दी या ठिकाणी धाराशिवमध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवायचा आहे आणि थंबनेल पुन्हा आपण इरेक्शन करून थंबनेल कट करून आपल्यापर्यंत एक मिनिट सर का सध्या हे अपडेट आपण पाहतोय धाराशिवमधला आहे आणि धाराशिवमध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil पोहोचलेले आहेत आणि धाराशिवमधलं हे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो आहोत. सरक भैया एकदा जाऊ दे आता पुढे, आता आम्हाला भैया सरक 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 सरक. धाराशिवमध्ये सध्या धाराशिवचं हे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो आहोत. सध्या संघर्ष योद्धे Manoj Jarange patil धाराशिवमध्ये आहेत आणि धाराशिवमधलं हे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो आहोत. भैया रशिका दादाचं पेज आहे बाबा. अय संघर्ष योद्धे Manoj Jarange patil सध्या धाराशिवमध्ये आहेत आणि धाराशिवमधली ही प्रचंड गर्दी आपण सध्या पाहतोय. सारखं जाता येत ना, जाऊ द्या, सारखं जाऊ द्या बाहेर. नाही मी थोडं बाहेर सोड मला, जाऊ द्या पुढे, जाऊ पुढे जाऊ द्या मला, पुढे जाऊ द्या.
पुढे जायचं तिकडे साईड नाही जावा घेऊ.
जाऊ द्या आता इथून जाऊ जात आहे ना पुढं. मी दादा सोबतच आहे, लांबचा नाही.
हो चला भैया, जरा मागे थांबा.
काढते हे सरला हे करा. तुम्ही इथले आहेत, मी सोबतच आहे गाडीच्या. चला इथं जाऊ. करतो मला
या या पुढे थोडं पुढे या, गाडी थांबली घ्या नंतर.
अहो मी दादा सोबतच आहे म्हणालो मला.
हो बरोबर आहे, थोडं थांबा, सहकार्य करा आम्हाला, थोडं सहकार्य करा आम्हाला, असं रागा नका बघू तुम्ही, थोडं वर करून करा तुम्ही, सहकार्य फक्त करा आम्हाला.
दादाला बोलू का मी? दादा सोबत आहे ना मी. दादाचं पेज आहे माझ्याकडे,
अरे ए भाई तू ये ना पुढे थोडं.
दादाचं पेज आहे. दादा थांबा ना दोन मिनिटं.
अरे बाबा होय सगळं खरं आहे, थोडं पब्लिक किती होईल बघ ना तू. हा तू तिथं पुढे जाऊन ना तू काय तुला घ्यायचंय ते, तुला कोण नको म्हणाले का?
तुम्ही कुठल्या याचे आहेत?
हा तुला काय पाहिजे नेमकं माझ्याकडून सांग, तुला काय पाहिजे माझ्याकडून?
तुम्ही कोण आहेत? तुम्ही कोण आहेत? दादा दादा सोबतच आहे मी. सांगायला माणूस सतरा वेळा असतात. जाताच आहे ना, पाटाचं पेज आहे. जाऊ द्या मला, इथंच थांबा, राहू द्या. हे पण लई टणकिटी करायचं. जाताय ना तिथपर्यंत. मागची आमची गाडी बंद पडली ना दादाच्या सोबतची. हा चल ए बाय, चल चल जाऊ दे ना. चला बरं एकदा सर, एक मिनिट सर का सर जाऊ दे भैया, चल जाऊ दे. अरे भैया जाऊ दे, जाऊ दे. ए हात काढ, हात काढ. सरक भैया, भैया हात काढ, हात काढ, मला जाऊ दे. ओके सरक एक मिनिट, सरक भैया, सरक. खाली या, खाली या, खाली या, खाली खाली या, खाली या, खाली या. तुम्ही दोघंही खाली या, खाली या, खाली या भैया, खाली या ना. मला उभा राहताय ना भैया थोडं. तुम्ही आहो, तुम्ही स्वयंसेवक आहेत, खाली थांबायला पाहिजे स्वयंसेवकांनी का वरती? ए बाजूला सरक. Patil दिसणार सरका ना.
उतरा भया, तुम्ही तुम्ही गाडीवर कशाला बसायले?
मराठ्यांचा बुलंद आवाज Manoj Jarange patil यांचं तुफान स्वागत आपल्याला या निमित्ताने.
संघर्ष योद्धे Manoj Jarange patil सध्या पोहोचलेले आहेत धाराशिवमध्ये आणि धाराशिवमधले हे प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो. प्रचंड कसरत करून हा या ठिकाणी लाईव्हला सुरुवात करण्यात आलेली आहे, कारण ही प्रचंड गर्दी सध्या पाहायला मिळते.
अतिशय जोरदार अशा प्रकारचं स्वागत. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा Manoj Jarange patil यांचा विराट स्वागत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. अतिशय जोरदार अशा प्रकारचे स्वागत आहे.
प्रचंड गर्दी सध्या आपल्याला पाहायला मिळते. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या सोबतचं हे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवत आहे आणि सध्या ही धाराशिवची ही प्रचंड गर्दी सध्या दादांच्या सोबत आपल्याला पाहायला मिळताना आपल्याला दिसत आहे. प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवायचा आहे आणि प्रत्येक घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो आहे. दादांच्या सोबतचं प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. प्रचंड गर्दी आहे भावांनो, इथपर्यंत येण्यासाठी काय कसरत करावी लागली आहे यूट्यूबवरच्या लाईव्ह जे सर्व बांधव आहेत त्यांना माहिती आहे. आणि सध्या आपण जे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो आहोत ते आहे धाराशिव येथून. धाराशिवमध्ये प्रचंड अतिप्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हे रेकॉर्ड ब्रेक होताना आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक जिल्ह्यामध्ये हीच अवस्था आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये हीच प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळताना दिसत आहे. प्रचंड जंगी स्वागत संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांचं धाराशिव नगरीमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. दोन्ही साईडने दोन्ही रोड सध्या जाम झालेले आहेत आणि या दोन्ही रोडवरती प्रचंड गर्दी धाराशिवमध्ये पाहायला मिळत आहे. आणि ही प्रचंड गर्दी धाराशिवमध्ये पाहायला मिळत असताना या सर्व धाराशिवमध्ये ही प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतची ही गर्दी आपण पाहतोय की
तरुण मंडळी या ठिकाणी रॅलीमध्ये आलेले
धाराशिवने मारला पहिला नंबर मित्रांनो. आतापर्यंतच्या रॅलीतला रेकॉर्ड ब्रेक रॅली आता या क्षणाला आपण धाराशिवमध्ये बघत आहोत मित्रांनो.
आपल्या सोबत सध्या आहेत आमचे मित्र डीजी रॉक. आज डीजी रॉक या ठिकाणी आलेले आहेत. डीजी रॉकचंही मनापासून स्वागत आहे. धाराशिवच्या नगरीमध्ये का होईना, बीडच्या जवळ का होईना, तुम्ही जुळलात, नक्की आनंद आहे, कारण तुमच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातला समाज या ठिकाणी पाहतोय आणि डीजी रॉकचं आपल्या चॅनलच्या माध्यमातून अगदी मनापासून स्वागत करतोय. आणि आपण सर्वांनी डीजी रॉकच्या चॅनलच्याही माध्यमातून सर्व लाईव्ह या ठिकाणी फुटेज पाहत आहे. असंच भेटत राहूया आपण, बघूया पुढची समोरील गर्दी, प्रचंड गर्दी आहे.
सोबत Uday bhise आताच आमची भेट झालेली आहे. Uday bhise पाटलाचं न्यूज चॅनल Uday bhise आता आपल्यासोबत भेट झाली.
या ठिकाणी जर पाहिलं तर ढोल ताशांच्या गजरामध्ये सुद्धा प्रचंड हा मराठा समाज रस्त्यावरती उतरलेला पाहायला मिळतो आहे आणि ज्या ज्या ठिकाणी दादा जातात त्या त्या ठिकाणी ही प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळताना दिसत आहे. दादांच्या सोबतचं हे प्रत्य भगवं वादळ या ठिकाणी आपण पाहतोय. दादांनी हात उंचावल्यानंतर प्रत्येकाचे हात वरती उंचावले जात आहेत आणि सर्वांचा अगदी मनापासून दादा धन्यवादही या ठिकाणी व्यक्त करताना दिसत आहे.
आपल्याला पाहायला मिळेल. पारनेरकर या ठिकाणी लाईव्ह आले. एकच नेता Jarange पाटील कौलव एक बार तो Pune, Nashik, निश्चित Nashik.
आपण कुठून कुठून सध्या लाईव्ह पाहत आहे हे लाईव्हच्या माध्यमातून आपण सांगायचं आहे. आपण सध्या कुठून लाईव्ह पाहत आहात हेही आपण आम्हाला सांगावं. अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहत आहे आणि प्रचंड गर्दी, अति प्रचंड गर्दी ही आपल्याला पाहायला मिळते आहे. मराठ्यांचा हा जनसमुदाय, मराठ्यांचा सैलाब अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतोय, कारण या लढाईमध्ये सर्वात पुण्यावरून सध्या आपल्याला जुळले गेलेले आहेत. पा पेडगाव Parbhanii मधूनही आपले बांधव या ठिकाणी पाहत आहेत, पालमवरूनही काही बांधव या ठिकाणी लाईव्ह पाहत आहेत. आपण लाईव्ह सध्या कुठून कुठून पाहत आहे आणि Pune, पेडगाव या सर्व बांधवांना विनंती आहे की आपण फेसबुकच्या माध्यमातून शेअर करायचं आहे. शेलूकर सध्या हे शेअर करा लाईव्ह आपलं. माईक घेतला, तीस हजार रुपये. संघर्षोद्यम Manoj Jarange पाटील सध्या हे आहे. अहमदनगरवाले आपण लातूरकर, शेलूकर सर्वांना कळकळीची विनंती बांधवांनो, आपण आपल्या हा लढा सर्वांपर्यंत पोहोचवायचा आहे तर आपण फेसबुक, इंस्टाच्या माध्यमातून शेअर करायला मध्ये नाही जात आहे.
याला मदत जायची.
या ठिकाणी घोषणा दिल्या जात आहेत. संपूर्ण रॅली आपण लाईव्ह दाखवणार आहोत.
सध्या ही लाईव्ह आपण दृश्य पाहत आहे धाराशिव मधली आहेत आणि धाराशिवकर या ठिकाणी सज्ज झालेले आहेत पाटलांच्या स्वागतासाठी आणि पाटलांच्या सोबतचा प्रत्येक अपडेट आपल्या पसंत. कसं का दिसतंय का मोहन जाधव सर, एकदा मला परत सांगा, दिसतंय का आपल्याला? आसोला Parbhanii वरूनही लाईव्ह आहेत. सध्या जर बघितलं Pune शहर, धाराशिव, लातूर इथून सर्व बांधव आपले लाईव्ह पाहत आहेत. Pune, धाराशिव, लातूर, जय जिजाऊ. सुधीर भाऊ, आपण सर्वांना विनंती, आपण हे लाईव्ह जे आहेत युट्यूबला आपण शेअर करूया, म्हणजे हे शेअर करा आणि फेसबुकच्या माध्यमातून आपल्या मराठा बांधवांपर्यंत फुटेज पाठवूया. सुधीर भाऊचंही भरपूर काम आहे आणि भाऊही चांगलं काम मराठा आरक्षणासाठी करतायत.
बघायला मिळत आहे मित्रांनो. लाखोच्या संख्येत मराठी
या ठिकाणी लाईव्ह आहेत. लांडगे
जिथपर्यंत
लढेंगे जितेंगे हम सब Jarange अशा ही कमिटी या ठिकाणी आलेल्या आहेत आणि ही प्रचंड गर्दी, प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते धाराशिवमध्ये. प्रत्येक जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिलं जर बघितलं हिंगोलीमध्ये प्रचंड गर्दी, त्यानंतर Parbhanii मध्ये प्रचंड गर्दी, त्यामध्ये त्यानंतर जर बघितलं तर लातूर असेल, नांदेड असेल, या ठिकाणी ही प्रचंड गर्दी आणि आज धाराशिवमध्ये ही प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचं हे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो आहोत.
Shivaji maharaj की जय असा जय घोष या ठिकाणी.
आदेश द्या, आदेश द्या Patil, तुम्ही आदेश द्या, आदेश द्या.
हा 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 आहे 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 ओळख आहे.
त्रिशूल उदय आहे ना
छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जनसमुदाय जर बघितला हा रॅलीमध्ये महाराष्ट्रातला प्रचंड गर्दीमध्ये आपण सर्वजण या ठिकाणी आहोत. दादांचं हे प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो आहोत. उदय भाऊ, तुमचा नंबर सेंड करा, नक्कीच माझा नंबर मी तुम्हाला सेंड करेल, पण नंबर सेंड केला की लगेच आपले कॉल सुरू होतात, माझं लाईव्ह बंद होतं आणि त्यामुळे आपण मला मेसेज टाका याला फेसबुकला, मी तुम्हाला नंबरही पाठवेल. सर्व मराठा बांधवांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या या फेसबुक, यूट्यूब आणि इन्स्टा पेजच्या माध्यमातून.
मित्रांनो, हे वादळ सध्या आलेलं आहे धाराशिवमध्ये. Jarange पाटलांचं आताच आगमन झालं आहे धाराशिवमध्ये.
धाराशिवमध्ये प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे.
आता या क्षणाला धाराशिवमध्ये आलेले आहे. भगवं वादळ कशाला म्हणतात हे जर बघायचं असेल तर आता धाराशिवमध्ये येऊन बघा की भगवं वादळ काय असतं आणि मराठा.